गणेशोत्सवासाठी खुशखबर. किड्स, जेंट्स, लेडीजसह घरातील प्रत्येकासाठी दी ब्रँड स्टोअर. ब्रँडेड कपडे उत्तम गुणवत्ता आणि परवडणाऱ्या दरात. Readymade shirts, pants, T shirts, Nike, Reebok, Puma, Zara या कंपन्यांचे ओरिजिनल ट्रॅक पॅन्ट, लॉंगर आणि शॉर्टर शेकडो व्हरायटीमध्ये उपलब्ध. जॉकी, युएस पोलो या ब्रँडचे original under garments. Kids, gents वेअरमध्ये बाबा suit, jeans pant, T shirt, shirts, kurti, coat, shorter, longer, track pant, night suit, co-ord set. Kids ladies वेअरमध्ये frock, midi, sharara, shirts, skirt, jeans, T shirts, shirts, night suit, co-ord set. Ladies वेअरमध्ये sharara, midis, jeans top, short top, T shirts, salwar kurta, dress material, dress suit आणि अंडर गार्मेंट्स. इंडो वेस्टर्न कपड्यांमध्ये शेकडो व्हरायटी. मोची, Bata, Reebok, H R X, Woodland, Red Chief, Red Tape आदी चप्पल आणि शूजची मनपसंत व्हरायटी. लेडीजसाठी कुंदन आणि डायमंडच्या नेकलेस ज्वेलरीच्या शेकडो व्हरायटीज. लेन्सकार्ट कंपनीचे जेंट्स गॉगल किफायतशीर किमतीत उपलब्ध. दी ब्रँड स्टोअर, तेलीआळी, कला फोटो स्टुडिओ समोर, Kankavli. Mobile eight seven six six eight seven nine one four six आणि nine three zero nine three six nine three seven two. आपल्या मनपसंत खरेदीसाठी आजच भेट द्या.
आज सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास विजयदुर्ग हद्दीत प्रवासी वाहतूक करणाऱ्या बस गाडीचा अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. यामध्ये साधारण एकोणीस ते वीस किरकोळ व गंभीर जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार चालकाला गंभीर दुखापत झाल्याचे समजते. काळ आला होता पण वेळ आली नव्हती म्हणून अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र बस चालकाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याचे समजते. अपघातातील दहा जखमींना कासार्डे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. तर यातील नऊ जण अतिगंभीर असल्याने त्या जखमींना कणकवली उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. जखमींवर उपजिल्हा रुग्णालयात तातडीने उपचार सुरू करण्यात आल्याची माहिती कणकवली उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पंकज पाटील यांनी दिली. यावेळी त्यांचे सहकारी doctor Vidyadhar Hanmante, doctor Sachin Dongre, doctor Reddy व सहकाऱ्यांनी मोलाची कामगिरी बजावून आपत्कालीन पथकाच्या सहाय्याने तातडीने औषधोपचार केले. या अपघातात विजयदुर्ग येथील शकील शब्बीर शेख, गव्हाणे येथील नामदेव काशीराम गोक्षे, गणेश नामदेव मुळे, प्रमोद पाळेकर, अक्षता सुनील हातगे, नामदेव काशीराम गोरुळे, गणेश नामदेव मुळे, प्रमोद नथुराम पाळेकर, अक्षता सुनील हातगे, असद अंकुश चव्हाण, नासिर अहमद पठाण, निलेश गंगाधर इंगोले, पवन प्रभाकर मगर, धनश्री अंकुश चव्हाण, स्वाती अंकुश चव्हाण, मानसी अमोल दुर्गीश, जयश्री रमाकांत मिठबावकर या जखमी ग्रामस्थांवर कणकवली उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघाताची नोंद पोलीस ठाण्यात नव्हती. मात्र अपघात ज्या हद्दीत घडला त्या हद्दीतील पोलीस पथक व कणकवली पोलीस यांच्या सहाय्याने अपघाताची माहिती घेण्याचे काम सुरू होते.